नागपूरच्या उमरेड कऱ्हांडला अभयारण्यामध्ये वाघीण आणि तिच्या 5 बछड्यांची अडवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. F2 वाघीण तिच्या 5 बछड्यांसह जात असताना सफारीवर आलेल्या गार्ड्स आणि जिप्सी चालकांनी त्यांना सर्व बाजूंनी घेरलं. या प्रकरणी सफारीच्या नियमांचं उल्लंघन केल्याने वाघिणीला घेरणाऱ्या 4 जिप्सी चालक आणि 4 गाईड्सला 7 दिवसांसाठी निलंबित केलेलं आहे. वन्यप्रेमींनी मात्र मोठ्या प्रमाणात यामुळे नाराजी व्यक्त केली आहे. पाहूयात.
नागपूरच्या उमरेड कऱ्हांडला अभयारण्यात F2 वाघीण आणि तिचे 5 बछडे पहा. अभयारण्य हे F2 वाघिणीचं घर आहे, पण तिच्या हक्काच्या घरातच तिला फिरण्याची चोरी झाली आहे. अभयारण्यातील गोठवण गावच्या जंगलात सफारीवाल्या जिप्सींनी F2 वाघिणीचा रस्ता अडवला होता. दोन्ही बाजूने पर्यटकांची जिप्सी आणि मध्ये वाघीण आणि तिचे बछडे अशी परिस्थिती होती. हमखास साईट सीइंगच्या आश्वासनाच्या नावाखाली वाघिणीचा छळ मांडलाय का, असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. F2 वाघिणीच्या अडवणुकीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर वाघिणीला घेराव घालणाऱ्या या 4 जिप्सी चालक आणि 4 गाईड्सला 7 दिवसांसाठी निलंबित करण्यात आलाय.
ॲनिमल साईट झाल्यानंतर तुमचं वागणं कसं पाहिजे, तर या सगळ्यांचं उल्लंघन होत आहे. कारण वाघ दिसल्यानंतर क्युरिओसिटी सगळ्यांची असते, पण या सगळ्यांना मॅनेज करायला वन विभागाच्या वतीने तिथे गाईड असतो, तो सुद्धा एक पार्ट आहे आणि त्याचं काम आहे की हे सगळं मॅनेज करणे.
वाघिणीच्या अडवणुकीवर राजकीय वर्तुळातून संतप्त प्रतिक्रिया येऊ लागल्या. अडाणी पर्यटक आणि सफारीवाल्यांना वाघिणीनं शिक्षा द्यायला हवी अशी भूमिका विजय वडेट्टीवारांनी मांडली आहे.
कारवाई वाघिणीनंच करायला पाहिजे होती अशा लायक लोकांवर. एक पंजा मारला असता आयुष्यभराची कारवाई झाली असती. म्हणजे तुम्हाला आनंद घ्यायसाठी निसर्गाचा, निसर्ग हे सगळी देण आहे, हे पर्यटकांनी थोडीशी पाळलं पाहिजे. मी वाघिणीला सुद्धा आवाहन करतोय, तू शांत बसू नकोस, जवळ आला की दे जरा नंबर दणका लावून.
वाघिणीचा रस्ता अडवताना सफारीवाल्यांनी पर्यटकांच्या सुरक्षेचा विचार केला नाही का, असा सवाल खासदार सुप्रिया सुळेंनी उपस्थित केला.
कायदे आहेत ते फॉरेस्ट डिपार्टमेंटनी पाळावे एवढीच माफक अपेक्षा. कधी कधी काय होतं, लोक एक्साइट होतात, लहान मुलं असतात त्याच्यात, त्याच्यामुळे उत्सुकता मुलांमुळे पालकांमध्ये असते, पण सेफ्टी फर्स्ट, कारण का शेवटी ते वाईल्ड जंगल आहे, त्याच्यामुळे सेफ्टी, सुरक्षितता ही महत्वाची आहे.
F2 वाघिणीची स्टोरी इंटरेस्टिंग आहे. F2 वाघिणीचा N4 Patil आणि जे मार्क वाघांबरोबर वावर आहे. F2 वाघीण फेरी वाघिणीची दुसरी मुलगी आहे. फेरी वाघीण चांदी वाघिणीची मुलगी आहे. नागझिरा अभयारण्यातून आलेल्या सेहतराम वाघाची ती मुलगी आहे.
ये जो T6 tigress की बेटी है, जो T6 जो है वो चांदी की सिबलिंग है. चांदी और इनका जो फादर बोलेंगे वो NNTR से ही एक चहतराम करके अडल्ट मेल आया था जो काफी टाइम उमरेड क-हांडला में रहा और उसने वो काफी लीटर्स वहां पर दिए.
वाघ दाखवण्याचा आमिष दाखवून सफारीवाले पर्यटकांचा जीव धोक्यात घालतायत, तर काही प्रसंगात पर्यटकांच्या आग्रहालाही सफारी चालक बळी पडतायत. त्यामुळे सफारीसाठी योग्य नियमावली बनवण्याची गरज निर्माण झाली आहे. अमर काणे, zee 24 taas, Nagpur.